नमस्कार, मी सौ कविता प्रशांत पाठक, नाशिक. मनस्पर्शीय साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरता माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे निरागस मन. निरागस मन. लहानपण होते तेव्हा सारेच भाव कसे निरागस. लहानपण होते तेव्हा सारेच भाव कसे निरागस. अर्थ उलगडायला लागल्यावर उदास झाले माझे निरागस मन. अर्थ उलगडायला लागल्यावर झाले माझे निरागस मन. आकाश पातळ शोधले तरी मिळणार नाही मजला ते कोवळे मन. आकाश पातळ शोधले तरी मिळणार नाही मजला ते कोवळे मन. तूच सांग देवा आता कोठे शोधून सापडेल का मला निरागस मन. तूच सांग देवा आता मला शोधून सापडेल का मला निरागस मन. नको ती समजदारीची दुनिया, नको ती समजदारीची दुनिया. हसरे मुखवटे बाजूला सारून पुन्हा एकदा रममाण व्हावे माझे निरागस मन. पुन्हा एकदा रममाण व्हावे माझे निरागस मन, माझे निरागस मन. धन्यवाद.